नमस्कार. काही दिवसांपूर्वीच बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं महाराष्ट्रात खळबळ उडाली आणि वातावरण चांगलंच तापलं. दरम्यान शनिवारी अजित पवार यांनी मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी बोलताना त्यांनी या प्रकरणातील मास्टरमाइंड कोणीही असेल तो सुटणार नाही असं म्हटलं होतं. दरम्यान पुन्हा एकदा बारामतीमध्ये बोलताना त्यांनी इशारा दिला आहे. सलग सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल बारामती राष्ट्रवादी काँग्रेस तालुका व शहरच्या वतीने शारदा प्रांगण येथे अजित पवार यांच्या जाहीर नागरी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. बीडमध्ये सरपंचाची माणुसकीला काळीमा फासेल अशी घटना घडली. त्या घटनेचा मास्टरमाइंड कुणी असलं तरी त्याची कितीही पोच असली तरी त्याला सोडणार नाही. बीडच्या घटनेत आम्ही तिघांनी लक्ष घातलं आहे. अमानुष लोकांना फास्ट ट्रॅक केस चालवून फाशीची शिक्षा होईल अशी सजा त्यांना मिळेल असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की परभणीमध्ये घडलेल्या घटनेत देखील आम्ही लक्ष घातलं आहे. पोलीस यंत्रणेला देखील आदेश दिले आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. बारामतीत देखील अनेक घटना घडत असतात. त्यामुळे आई-वडिलांनी मुलांकडे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना पुन्हा एकदा त्यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधकांना टोला लगावला. विरोधकांकडून विधानसभा निकालानंतर सातत्यानं ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. यावर बोलताना अजित पवार यांनी म्हटलं की जनता एकतर्फी कौल देईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. आम्ही कधीही ईव्हीएमला दोष दिला नाही. लोकसभानंतर महायुती अधिक जोमाने कामाला लागली. लोकसभा निवडणुकीनंतर आम्ही लाडकी बहीण योजना आणि शेतकरी वर्गासाठी केलेल्या वीजमाफीमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत चांगले यश मिळालं असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.